छत्रपती शिवाजी महाराज की
जय. गाईज बघा, आतापर्यंत सगळं दिसत होतं, आता पूर्ण धुकं आले बघा, हे बघ, पूर्ण धुकं खाली येऊ लागलेत.
यहाँ पे क्या जलाया है?
गाइस मेरे को कुछ भी नहीं दिख रहा नीचे, नीचे कुछ भी नहीं डायरेक्ट.
इधर लगता है इधर जंगल पेट गया है.
गाईज आम्ही आता अर्ध्यात पण नाही आलो, पण खतरनाक दम लागला भैया. आपल्या अजून अर्धी पब्लिक खालीच आहे, अर्धी इकडे आहे. याच्यापैकी दीपक पकत बसलाय, याच्यामध्ये हा फक्त खातोच आहे.
हा महाराज नावाची एनर्जी मिळते. चालतो थोडं.
गाइस मंग्या देखो धबधबे के बीच एकदम ऐसे काम पच्चीस की तरह लेट गया था, अभी उठ गए हैं. और दीपक देखो, दीपक गया था ओला होने के लिए, पर दीपक ने शर्ट ने धोखा दे दिया. गाइस फायनली बापरे दरवाजाला आलोय. हे बघा, आणि पहिले व्ह्यू बघा, व्ह्यू भाई खतरनाक एकदम. हा दम लागला मला भाई आज, खतरनाक. हा हे दरवाजा, इकडे मंग्या आणि तिकडे दीपक थांबलाय मागं. गाइस आ गए हम दरवाजे से ऊपर. ये देखो माहोल. काय टप्प्यात आलोय आम्ही आता. मंग्या बघा लेकर बाळ सांभाळू लागलाय. मंग्या सवय लावून दिली आतापासूनच.
ओहो.
गाईस शेवटचा टप्पा राहिला, कारण की तो आमच्या सोबत होता म्हणून भावा, आम्ही सगळे सोबत होतो.
तुझ्यासोबतच होतो.
नाही तू नव्हता
वेळ आहे का तू?
गाईज, आमच्या सोबत नव्हता.
ते मागचे पण
मॅडम पण मॅडम पण खूप स्टार्टिंग एकदम मॅडमनं जोर दाखवा जोर दाखवला डायरेक्ट, आम्हाला दिसले पण नाही कुठं.
नाही, आता हातावरून पडले मागे.
आता
आता मागून धक्का द्यायला काम चालू झालं.
आता आता डायरेक्ट मागून धक्का लावण्याचं काम चालू आहे. गाईज असं बसू नका, असं बसू नका.
अरे बस राहिलो का?
तुम्ही पण आल्यात का? ओ सॉरी, ओ शिट.
आम्ही तुमचं वेट करत होतो.
शेवटी चलो, शेवटी चलो.
चला चला चला.
शेवट शेवट, चला चला मंडळी चलो.
तेवीसशे पंच्याहत्तर गडाला पायऱ्या आहेत. वरती आल्यानंतर हे तलाव पाहायला मिळतं. हे तलावाचं नाव आहे हत्तीचं तलाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला काही दोन हत्ती आणले गेले होते. त्या हत्तींना पिण्याकरता किंवा आंघोळ करण्याकरता हे तलाव बांधण्यात आलेलं आहे.
गाईज फायनली गडावरती आलेलो आहे. हे बघा हां, शपथ, फायनली गाडीवरती अडवले. आता आम्ही गाईड हायर केलेलं आहे. जे हे आहेत, यांचं नाव आता माहिती नाही आम्हाला. दादा, तुमचं नाव?
नामदेव अवकीरकर.
नामदेव अवकीरकर हे यांचे नाव आहे.
हे गंगासागर तलाव आहे.
हे गाईड आपण हायर केलेलं आहे इथे, तर ते आपल्याला गडाबद्दल भरपूर माहिती देणार आहे. बापरे गाईस, अरे बघा ना, इतकं डेंजर अन्न. मला तर एकदम भारीच वाटते, एकदम भारी वाटू लागला. इथं आलं वेगळीच वाईब येते. आतापर्यंत इतकं वरती चढून आलो ना, तर असं थकवा वाटत होता, बट आता इथून पुढं आलं ना वरती, तर असं एकदम म्हणजे थकवा वाटतच नाही डायरेक्ट, माहिती आहे का? असं एकदम रिलॅक्स फील होतंय. आणि बघा ना हे काय काय चालू आहे, बाप रे बाप, हे विषय हार्ड आहे भाई, डेंजरच आहेत. हां सगळे इथपर्यंत आलो थकवा वाटत आहे की नाही? आधी इकडे आलो थकवा नाही वाटत आहे का?
हा गंगा सागर तलाव.
हां हा गंगासागर तलाव, ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे.
हा गंगा सागर तलाव.
बुरुजाचं नाव इतिहासामध्ये विजयस्तंभमय आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या वेळेस कोणती लढाई, कोणता किल्ला जिंकला गेला की ह्याच्यावरती विजयाचा ध्वज फडकला जायचा. हे अकरा मजली होतं, तर आज एकच मजली पाहायला मिळतंय. हा आहे सप्त मनोरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या ज्या होत्या त्यांना बसण्याकरता बाल्कनी बांधण्यात आलेली आहे. शिवाजी महाराज की
जय.
राण्यांच्या महालांचा भाग. तर हा एक मोठा प्रश्न पडतो. आपल्या महाराजांना राण्या किती होत्या, कोण सांगेल आपल्यामध्ये? राण्या किती होत्या? आठ, बरोबर आहे. पोटल्याचा डोंगर दहा मे अठराशे अठराला इंग्रजांचे दोन अधिकारी आले होते, मेजर हॉल आणि कर्नल प्रथर. या दोन ब्रिटिशांनी त्या डोंगरावरती तोफा चढवून हा पूर्ण किल्ला उद्ध्वस्त केलाय. आणि इतिहासाच्या नोंदीप्रमाणे रायगड अकरा ते बारा दिवस जळत होता, त्यामध्ये लाकडी जेवढं होतं जळून खाक झाले. आज फक्त पडलेल्या भिंतीचे अवशेष पाहायला मिळणार. जेवढं विटांचं बांधकाम पाहायला मिळेल हे सगळं पेशन्स आहे, जेवढं दगडाचं पाहायला मिळेल हे सगळं शिवकाळातलं आहे. आणि त्यावेळेस सिमेंट म्हणलं की गुळ, चुना आणि शिसं. एक महाल असे सेम टू सेम सहा राणीचे सहा महाल. एका राणीच्या महालातून दुसऱ्या राणीच्या महालात जायला परमिशन नव्हतं.
जय.
या भिंतीपासून त्या समोरच्या भिंतीपर्यंत अखंड शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा होता. आता एका राजाचा राजवाडा कसा असेल याची फक्त कल्पना करायची आहे. कल्पनेची पलीकडे भग्न अवस्थेमध्ये आपल्या राजांचा राजवाडा आहे. डबल मजली हा वाडा होता आणि या राजवाड्यामध्ये चार चौथरे आहेत. राहायचं ठिकाण, दप्तरखाना, दिवाणी आम, दिवाणी खास. खास लोकांची मिटिंग सुद्धा ह्याच ठिकाणी व्हायची. पण सगळ्यात पवित्र स्थान हे आहे. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला आपल्या राजांचं निधन याच चौथर शनिवार दिवस होता, दुपारी बारा वाजले होते आणि हनुमान जयंती होती, त्यावेळेस राजांचा मृत्यू या ठिकाणी झाले. महाराजांनी आयुष्यातले सव्वीस वर्ष राजगडावर गेले. स्वराज्याची पहिली राजधानी.
राजगडावर सव्वीस वर्ष, रायगडावर नऊ वर्ष, एकाहत्तर आले आणि ऐंशीला महाराजांना मृत्यू आहे, लक्षात ठेवायचं. हा डबल मजली वाडा आहे. इथे पाण्याची कुंड आहेत, तिकडे स्नानगृह आहे. आपण गंगासागर तलाव पाहिलेत ना, त्या गंगासागर तलावातून कावडी पाणी चढवायचे, डोक्यावरती आणायचे आणि पिण्यासाठी इथे स्वच्छ पाणी ठेवलं जायचं.
त्याला घ्या.
बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. त्याला घ्या.
वरती मुलं बांधकाम दिसते का, ते आहे टाकसाळ. आपल्या राजांच्या वेळेस त्यांचे होल, मुद्रा आणि शिवराई छापली जायची. तुम्हाला सगळ्यांना आपल्या राजांची एक मुद्रा माहिती असेलच.
हम्म.
प्रतीपचंद्र लेखे वर्दी विश्ववंदिता शहासुनो शिवशेष्या मुद्रा भद्राय राजाची मुद्रा याच ठिकाणी छापलेली आहे. एक छोटासा रूम आहे, त्याला म्हणतात खलबतखाना, म्हणजेच गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण. या कारणाची गोष्ट या काळात कळता कामा नव्हे म्हणून त्याला आजही आपण त्याला सिक्रेट रूम म्हणतो, म्हणजे खलबतखाना. या खलबतखान्याचे पहिले मेन कोण होते? बहिर्जी नाईक. आपल्या स्वराज्याचे हेर खात्याचे प्रमुख हे बहिर्जी नाईक होते. ते एवढे शातीर होते, सात रूप बदलायचे. किती?
सात.
सात त्याचे वेशभूषा बदल बदल बदलायचे आणि एवढे शातीर होते की औरंगजेबाच्या दाढीला हात लावणारा माणूस आहे तरी ओळखलं नाही की शिवाजी महाराजांचा हा कोणतरी खबरी आहे म्हणून. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
अतिशय पवित्र स्थान आहे, लक्षात ठेवा. आपल्या राजाचा राज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला आपले राजे छत्रपती बनले. ही जागा आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. ही मेघडंबरी म्हणजे सिंहासन हे पंचधातूपासून ते तयार केली मेघडंबरी. एकोणीसशे पंच्याऐंशी ला आपल्या भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते मधला पुतळा जो आहे, म्हणजे मधली मूर्ती जी आहे ही मूर्ती दोन हजार नऊ ला आपल्या राजांची आजही तेरावे उदयनराजे भोसले आणि संभाजीराजे भोसले कोल्हापूर आणि सातारा यांच्या हस्ते दोन हजार नऊ ला ही मूर्ती बसवण्यात. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
बसलं तरी चालेल, बरोबर आहे. रायगडची माती जरा अंगाला लागू दे, की नाही? पवित्र स्थान आहे. तुम्ही पंढरी हे लक्षात ठेवा सगळ्यांनी. सुंदर अशी मूर्ती आपल्या राजांची उभे हो ज्या शिल्पकाराने तयार केली आहे, या शिल्पकाराचं नाव आहे गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे.
हम्म.
सुंदर अशी मूर्ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला मूर्ती बसवण्यात आली. ही मूर्ती ज्यांनी मानली, म्हणजे ज्यांनी बसवण्यात आलेलं आहे, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं ते इंदिरा गांधी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते ही मूर्ती बसवण्यात आली. वरचं छत्र जे आहे हे छत्र दोन हजार बाराला सांगलीचे शिवप्रतिष्ठा मंडळाचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी आणि साताऱ्याचे उदयनराजे भोसले यांच्या हस्ते दोन हजार बाराला हे छत्र बसवले. आता हे मैदान पहा, परिसर. या मैदानाला इतिहासामध्ये होळीचा माळ म्हणतात. छत्रपती शिवाजी राजांच्या वेळेस होळी आणि रंगपंचमी इथे खेळली जायची. पहिली होळी रायगडावर, कारण की रायगड किल्ला राजधानीचा किल्ला होता.
त्यामुळे पहिली होळी रायगडावर, मानाची पहिली होळी इथे. या किल्ल्याहून महाराजांचे पाच किल्ले पाहायला मिळतात, सहा: राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, मकरंदगड, सोनगड, चांभारगड.
अभी हम एकदम मूड फ्रेश हो गए हैं क्योंकि
अभी हम बाजार पेठ
क्योंकि अभी हमने मस्त एकदम चाय मारी बिना शक्कर की. कुछ टेस्ट नहीं आया पर दो दो कप पी लिया.
दो दो कप पी लिए उन्होंने, मैंने एक कप में ही खत्म कर दिया.
और अभी अभी और अभी ना दो मिनट पहले है ना इतना धुका आया था, उसको क्या बोलते हैं हिंदी में, क्या बोलते हैं जो होगा वो धुई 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 सॉरी धुई धुई धुई.
दो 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 दुई दुई.
तो दो मिनट पहले इतनी धुई आई थी कि कुछ भी नहीं दिख रहा था, आसपास का भी कुछ भी नहीं. और ये अपने दो पंटर देखो कैसे खड़े ऊपर बैठे. हाँ अभी इंसान दिख रहे, पहले दिख नहीं रहे थे.
आशीष, अभी अपन कहाँ खड़े हैं?
अभी हम बाजार पेठ में खड़े हैं, तुमको थोड़ा इन्फॉर्मेशन देता हूँ मेरे को.
बाजारपेठ.
ये देखो यहाँ पे, ओके. और अपनी आधी पंटर गैंग ये नीचे बैठे वाली है और ये खड़े वाली है. और ये वैभव देखो किस पे बैठा है. तो चलो अभी हम जाएंगे पेठ. अभी हम जाएंगे बाजारपेठ मध्ये.
आता आम्ही आलोय बाजारपेठामध्ये. आता बाजार हा
बाजारपेठचं एकदा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. व्ह्यू बाई लय मस्त मस्त आहे बघा. हे लांब लोक लांब लोक तेच आहे बाई, पुरा लांब लोक तेच आहे पुरा.
हा जुन्या काळातला बाजारपेठ आहे आणि इथं
इकडे आता सगळे जण हा, आणि इकडे सगळे आता सध्या तरी टेंट करून राहत आहे. आता सध्या तरी टेंट करून राहते.
पहिल्या काळामध्ये बाजारपेठ घोड्यावरती बसून बाजार करायचे.
हा, आणि याची हाईट पण घोड्याची हाईट एवढीच आहे बाई.
त्यांना शिवाजी महाराजांचे
दीपक पण आला. ये याला म्हणते मजा बाई.
शिवाजी महाराजांचा पगोडा म्हणण्यात येत आहे.
हा मग सगळीकडे सेमच आहे बाई, सगळीकडे सेम आहे, काही विषय नाही, विषय क्लोज.
एकावर बोलले ना.
गाइज तो अभी हम कौन से तो भी एक कोने में है, मेरे को भी मालूम नहीं है. तो ये देखो पब्लिक देखो कैसे बैठी है.
हमारा गुलाब से स्वागत भी हो गया.
और आगे का व्यू देखो भाई, व्यू. आई शपथ का ढग आलेत बघा आता. धुकं इतक्या स्पीड ना, आई ग,
घालून
भाई वाप पाय कशी.
अरे बाप, आई ग, काही दिसून नाही लागलं डायरेक्ट. हा
हा बाबा, आता किती दिसणार ते?
बाबा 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 गाईज, हे खतरनाक आहे हा भाई, डेंजर आहे बाबा, डेंजर. चला मित्रांनो, आता आम्ही आलो आहे जगदीश्वर मंदिराजवळ. आपली अर्धी पब्लिक मागं आहे, अर्धीमध्ये आणि अर्धी बाहेरच आहे.
खूप दमलो यार.
बुटा सॉक्स काढून घेतलेत, आता जाऊयात मध्ये. चलो. सही आहे विशाल, मंदिर कडक हे गेलं यार, भयानक.
हम्म.
डायरेक्ट विचार बी करू शकत नाही कोणी.
चुना गुळ आणि अजून काहीतरी होतं,
हां,
सिमेंटचं काम नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तिकडून एंट्री नाही. हे मंदिरमध्ये नंदी हाती होय.
ये हत्ती नंदी नंदी.
अबे एंट्री इकडून नाही, समाधी इकडे वाटतं महाराजांची.
मी तुमचा सिमेंट खाल्ला आला.
हम्म.
फोटोला मोबाईल नाहीये.
चला आता आपण मंदिरात चाललो. कुठं का? बापरे, डेंजरस बांधले.
थोडं थांबा एक मिनिट, थांब थांब, चल चल.
गाईस, तर आम्ही आता आहे ना समाधी समाधीकडे जाऊन आलो आहे. आम्ही आता समाधीचे दर्शन वगैरे घेऊन आलो सगळे. अरे बा, पोरं बी आले, डेंजर. आम्ही सगळे तिकडे जाऊन आलोय. आता आम्ही चाललोय टकमक टोकाकडे, जो की तिकडे.
टोक बघायला चाललो.
<laughs>
असं म्हणतात की जुन्या काळी ज्यांनी कोणी अपराध केला त्यांना या ठिकाणी शिक्षा दिली जात होती.
हम्म. हा परत तुम्हीच केलाय, तुम्हाला गोणीत टाकून फेकलं बस खाली.
हा, अशाच पद्धतीनं असं काहीतरी करत होते त्या ठिकाणी.
<laughs> साखरे भाऊला आता गोणीत टाकून खाली फेक नाही गाईस.
हा.
बापरे.
हो.
साखरे भाऊ ले सुटली, थांबा गाईस, रुको.